गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर शनिवारी दिनांक सहा नवीन नाशिक विभागामार्फत एकूण एकोणतीस हजार आठशे सदुसष्ट गणेश मूर्ती संकलित करण्यात आले. या संकलनासाठी विभागातील अकरा प्रमुख ठिकाणी कृत्रिम तलाव उभारण्यात आले. यासोबतच बत्तीस टन निर्माल्याचे संकलन करण्यात आले. विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण मोहीम राबवली. मोहिमेत अधीक्षक बाजीराव दातीर, स्वच्छता निरीक्षक संजय गांगुर्डे, बांधकाम अभियंता हेमंत नांदुर्डीकर, विद्युत विभागाचे मोहन गीते, ज्युनियर इंजिनियर राजेंद्र ठाकूर, जगदीश रत्नपारखी, स्वच्छता निरीक्षक विशाल आवारे, विजय थोरात, जयंत राबडिया, रावसाहेब रुपवते तसेच वन विभागाचे सुरेश तडाके आदींचा सहभाग होता. पवननगर जलकुंभ परिसरात रात्री उशिरापर्यंत नागरिकांनी मूर्तिदान करण्यासाठी गर्दी केली. येथे सामाजिक कार्यकर्ते भूषण राणे, सचिन राणे यांनी मूर्ती संकलनासाठी नागरिकांची मदत मिळाली. तसेच अंबड पोलीस स्टेशन चौकात सिंहस्थनगर येथे माजी नगरसेविका छाया देवांग, दिलीप देवांग यांनी नागरिकांना सहकार्य केले. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.